दीपावलीसाठी किल्ला बनवणे हा उपक्रम करताना मुले सुट्टीचा सदुपयोग करताना अतिशय सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये हा प्रतापगड या ठिकाणी साकारला जात आहे. यामध्ये सुरुवातीला जमिनीवर खडूच्या साहाय्याने डायग्राम काढला, त्यानंतर त्या डायग्रामवर विटा ठेवून फाउंडेशन तयार केलं. आंतरभागामध्ये काळी माती टाकली. त्यानंतर आपण ज्याला कलतानी तागाचे पोते म्हणतो त्या पोत्याच्या वापराने याने त्याला कव्हर केलं आणि कव्हर करून ओल्या मातीनं त्याला गिलावा केल्यासारखं केले आहे.
मी तुम्हाला ना मी शेव करतो.
हे आमचे ज्येष्ठ सुपुत्र ज्योतिरादित्य किल्ल्यामध्ये योगदान देताना मित्राकडे पश्चिम महाराष्ट्रात सुट्टी घालवण्यासाठी व फिरण्यासाठी आल्यानंतर हा उपक्रम त्याला आवडला आणि तो सुद्धा या उपक्रमात सहभागी होता. मित्राचे सुपुत्र आतिश बघा या ठिकाणी किल्ल्याची तटबंदी ही मुलं करत आहेत फाउंडेशनच्या माध्यमातून चिखलाच्या. अतिशय सोप्या पद्धतीनं किल्ला हे बनवत आहेत आणि हा भव्य किल्ला साकारताना खूप वेळ लागेल किंवा श्रम लागेल अशा गोष्टी वाटतात, परंतु या मुलांनी कल्पकतेने आपली बुद्धी वापरून यांनी याच्यामध्ये फक्त माती चाळून घेणे हीच गोष्ट थोडीशी वेळ खाऊ आहे. ती एकदा पूर्ण झाली की मग <clears throat> sorry किल्ला लवकरात लवकर साकार होतो. सुट्ट्यामध्ये मोबाईल पाहणे वगैरे किंवा अनावश्यक वेळ घालवणे यापेक्षा असा एखादा ऐतिहासिक उपक्रम जर मुलांना आपण दिला तर खरोखरच सुट्टीचं सार्थक होईल आणि मुलामध्ये संस्कारही चांगले होतील. निश्चितच तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ पाहून एक चांगला किल्ला तुम्ही तयार करताल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडल्यास कृपया शेअर करावा आणि कमेंट करावी आणि चॅनल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.